नमस्कार मित्रांनो, मी आता सकाळ सकाळी नदीच्या कडेला आलो. तुम्ही बघता हे गावाच्या जवळ पाणी आलं आहे. तरी 100 मीटरवरच गाव राहिले पाठीमागं. इकडं 100 मीटरवरच गाव आहे. ही इकडं स्मशानभूमी तर अर्धी पाण्याखाली गेली आणि हे इथपर्यंत पाणी आलं सगळं. तिकडं <coughs> लांबपर्यंत सगळं पाणी, सगळं पाणी भरून गेलं. इकडं तुम्ही बघू शकता, इकडं रानातसुद्धा लांबपर्यंत पाणी गेलं आहे आणि इथं 100 मीटरवरच गाव आहे. हे ऊस तर सगळा पाण्याखाली गेला आहे. अर्ध्या रानात ह्या ऊसात सगळं पाणी साचलं. नदी इथून 100 मीटर पुढे आहे, पण 100 मीटर इकडं पाणी आलं एवढं. इथं तर एवढा मोठा खोल खड्डा आहे, सगळं भरून ओव्हरफ्लो झालं आहे. आणि नदीवरचा बंधारा तर सगळा कमरा इतका खाली गेला आहे.
किती झूम आहे?
येतच नाही इकडे ती.
कोण?
टिकले.
ते नाही येत. काय आले इकडे आहे का? हे इथं वडतोय हो यार, इथंच.